लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूरमधील प्रभाग क्रमांक अकरामध्ये आम आदमी पक्षाच्या उमेदवारावर आरपीआय उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी बंदूक रोखत धमकावल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून अधिक तपास केला जातोय. गोळीबार खंडणी प्रकरणात न्यायालयीन कोठडीमध्ये असलेला आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे हा कारागृहातून निवडणूक लढत आहे, तर त्याचा मुलगा दीपक लोंढे हा देखील याच प्रकरणात कारागृहात असून त्याची पत्नी दीक्षा लोंढे या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान याच लोंढे उमेदवारांच्या कार्यकर्त्यांवर आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बंदूक रोखल्याचा आरोप करत आपचे उमेदवार समाधान अहिरे यांनी पोलिसांत तक्रार केली आहे.
माझं नाव समाधान रमेश आहिरे. मी आम आदमी पार्टीचा प्रभाग क्रमांक अकराचा अधिकृत उमेदवार. नाशिक महानगरपालिकेत निवडणूक लढवतोय. काल माझी प्रचार रॅली झाली. रॅली झाल्याच्या नंतर माझ्या पुतणीच्या वाढदिवसानिमित्त भावाच्या घरी गेलो असता तेथील जेवण झाल्याच्या नंतर काही टवाळखोर मुलं चौकात शिवीगाळ करत होते. त्यांना मी सांगितलं शिवी देऊ नका. माझी आई, मुलगी, बहीण, बायको सगळ्या उपस्थित होत्या. त्यांच्यासमोर ते घाणघाण शिवीगाळ करत होते. त्यांना मी थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी ताब लगेच माझ्या थोबाडीत मारली, तर तोंडावर फाईट मारली आणि त्याच मुलांनी त्याच्या पाठीमागं लपवलेली अशी पिस्तूल काढून मला असा खटका ओढून माझ्या समोर ताणली. पण माझ्यासोबत काही असलेले माझे नातेवाईक किंवा मित्र त्या लोकांनी ताबडतोब नाही का हस्तक्षेप करून त्याच्या हातातली बंदूक हिसकावली व ती ताब्यात घेतली आणि त्याला धरून ठेवलं. तेवढ्यात मी एकशे बाराला फोन केला आणि पोलिसांना कळवलं. पोलिसांनी ताबडतोब ॲक्शन घेऊन त्या मुलाला अटक केली आणि त्याच्याकडून बंदूक जमा केली. परंतु तेवढ्या वेळात बॅच होता लोंढे साहेबांचा फोटो, नारळाचं चिन्हवाले चाळीस पन्नास लोक आले व त्यांनी सांगितलं हा आमचा माणूस आहे, सोड त्याला. धमकवून धमकवून मला जीवे मारण्याच्या धमक्या देऊन ते पोलीस आले. त्यानंतर ताबडतोब पळून गेले.
दरम्यान या सगळ्या आरोपानंतर कारागृहातून निवडणूक लढणाऱ्या आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांची सून माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावत हे राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप केलाय.
इलेक्शनची जी रणधुमाळी सुरू आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं असेल, काल आमची महारॅली संपन्न झाली असून तर काहीतरी विरोधकांची ही काहीतरी कटकारस्थान आहे असं मला वाटतं, कारण की ते कुठलेही आमचे कार्यकर्ते नव्हते. काल त्या ठिकाणी आमची प्रचार सभा संपल्यानंतर सगळ्यांना आम्ही शिस्तीत पण मस्तीत पण शिस्तीत आपलं वातावरण ठेवा आणि कायदा सुव्यवस्थेचे पालन करा अशा प्रकारचे आदेश दिल्यानंतर आपले सर्वच कार्यकर्ते सगळ्यांना सांभाळून घेत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये विरोधकांचं हे काहीतरी कट कटकारस्थान आहे आणि म्हणून कालचा हा प्रकार आमच्या नावाने त्या ठिकाणी घेतला गेला आहे. आमचा कुठलाही त्या प्रकरणाशी काही संबंध नाही, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याचा संबंध नाही. उलट त्या ठिकाणी ते भांडण मिटवण्यासाठी पुढे येत होते आणि त्या भांडण मिटव मिटवत असताना आमच्या कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी नाव घेता घेण्यात येत आहे, पण त्यांचा कुठलाही त्या प्रकरणाशी संबंध नाही. उलट आम्ही कायदा सुव्यवस्था पाळणारे लोक आहोत. आमच्यावर किती संकटाचा काळ असला तरी आम्ही या प्रकरणाशी किंवा या सगळी रणधुमाळी आहे महापालिकेची, तर त्यामध्ये आम्ही सगळे कायदा सुव्यवस्था पाळूनच गेल्या पंधरा वीस दिवसापासून काम करत आहोत आणि इथून पुढे सुद्धा आम्ही असंच काम करत राहू. या प्रकरणाशी आमच्या कुठल्याही पदाधिकारी किंवा कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याचा कुठलाही संबंध नाही.
ते अं, तुमच्या नावाचे बॅच होते, अं, लोंढे साहेबांच्या नावाचे बॅच होते आणि मग ते आले, त्यांनी धमकवलं असे आरोप.
जरी तो बॅच असला, आज बघितला असेल काल आमची रॅली होती, त्या रॅलीमध्ये सगळे पदाधिकारी सहभागी होते.
हां.
त्या बॅच लावून जरी होते पण ते तिथं मिटवण्यासाठी आलेले होते. तुम्ही अशा प्रकारचा कायदा हातात घेऊ नका आणि जरी कोणी त्यामध्ये प्रकरणामध्ये ॲक्च्युअल आरोपी असेल तर त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी, आमचं काही म्हणणं नाही.
हां.
पण फक्त माझे कार्यकर्ते जे असतील तर ते फक्त भांडण मिटवण्यासाठी आलेले होते.
दरम्यान या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यामध्ये बंदूक रोखणाऱ्या संशयिताविरोधात आर्म ॲक्टनुसार गुन्हा नोंद आहे. मात्र ती बंदूक नसून बंदूक सदृश लायटर असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मात्र उमेदवारांना धमकावण्यासाठी वापरल्यानं पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करत कारवाई केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरेंनी प्रतिक्रिया दिली आहे.
आम आदमी पक्षाचे उमेदवार श्री समाधान अहिरे यांनी जी रात्री पोलिसांना फोन केला होता की त्यांना पिस्टल काढून कोणीतरी धमकावत आहे, त्यांच्या तक्रारीवरून पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि सदर आरोपीला ताब्यात घेण्यात आले. सार्थक गोवर्धन नावाचा वय बावीस वर्षाचा संशयित होता, त्याला पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर जी पिस्टल सदृश्य वस्तू होती तिला तपासलं असता ते प्रथम दर्शनी ते बनावट स्वरूपाचं चायना लाईटला आपण त्याला म्हणतो, त्या स्वरूपाचं ते पिस्टल आपल्याला सापडलेलं आहे. रात्रीच त्याचा साक्ष पंचनामा आपण पंचांसमक्ष केलेला आहे. तसंच जे तक्रारदार होते त्यांना देखील आपण ती बनावट पिस्तल दाखवलेली आहे. तरी त्यांच्या तक्रारीवरून आर्म ॲक्ट कलम सहा पंचवीस अन्वये आपण गुन्हा नोंद केलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. कारवाई सुरू आहे.
नाशिक पोलिसांकडून शहरात निवडणुकीपूर्वी गुन्हेगारांवर कारवाई करणारी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम राबवण्यात आली आहे. या मोहिमेत देखील लोंढे टोळीवर वेगवेगळ्या गुन्ह्याप्रकरणी मोक्कासारखी कारवाई केली आहे. मात्र या सगळ्यानंतरही निवडणुकीदरम्यान झालेल्या या सगळ्या घटनांमुळे पोलिसांची मात्र डोकेदुखी वाढली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.